नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची
शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की ओला दुष्काळ आणि पीक विमा याबद्दल नेमकं काय करावं लागेल, जेणेकरून नुकसान भरपाई मिळवता येईल. जर तुमच्या भागात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त किंवा 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडला असेल, तर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करू शकता. आणि हो, यामुळे तुम्हाला सरकारी मदत मिळू शकते. पण काय जर नुकसान भरपाई वैयक्तिक पातळीवर हवी असेल तर? तर तुमच्याकडे आहे पीक विमा. पाऊस पडल्यावर 72 तासांच्या आत तक्रार करा आणि 10 दिवसात पंचनामा करून नुकसान भरपाई मिळवा. तक्रार करताना सगळ्या सह्या आणि तपशील नीट भरून घ्या. पीक कापणीच्या प्रयोगांवर लक्ष ठेवा आणि मागील 7 वर्षांच्या सरासरी उत्पादनाशी तुलना करा. तर शेतकरी मित्रांनो, सावध रहा, योग्य वेळी तक्रार करा आणि तुमच्या हक्काची नुकसान भरपाई मिळवा. आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जय किसान.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.